महासंघ मैदान में, चालकों के सम्मान में महासंघ मैदान में। हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है।
अरे हिट अँड रन रद्द करा, अरे हिट अँड रन रद्द करा. अरे चालक विरोधी सरकार, अरे चालक विरोधी सरकार चले जाओ.
माननीय गृह सचिवालयातर्फे जे मीटिंगमध्ये जे सांगण्यात आलेलं होतं त्यामध्ये संभ्रमित भा सर्व चालकांमध्ये आणि तिथून आपल्याला क्लिअरिफिकेशन असं कोणताही मिळालं नाही की बाबा हे जे हिट अँड रनचा कायदा आहे ते रद्द आहे म्हणून. त्यांनी फक्त दोनच शब्दामध्ये हे सांगितलेलं आहे की हे कायदा आत्ता लागू नाही आणि हे सर्व चालकांना पण माहीत आहे की हे कायदा आत्ता लागू नाही, एक एप्रिलपासून लागू होणार आहे, जसे की अमित शहा साहेबांनी संसदेत सांगितले होते त्याप्रमाणे. आणि दुसरं हे की हे कायदा लावताना आम्ही संघटनाशी बोलू, तर बोलायचं जर होतं तर आत्ता सध्या जे संघटना समोर होती त्यांच्याशी बोलायचं होतं आणि तुम्ही असं लेखी आश्वासन पण दिलेलं नाही की हे कायदा आम्ही रद्दच करू म्हणून. तर जर तुम्ही कायदा रद्द करण्याचं लेखी आश्वासन दिलेलं नाही, जर तुम्ही कायदा लावाय लावण्यासाठी संघटनाला बोलवायचं असेल तर मग आज जे चालक आज जे चालकांमध्ये भ्रम निर्माण झालेला आहे आणि जे चालकांमध्ये आक्रोश आहे ते आक्रोश थंड झाल्यानंतर तुम्ही हे कायदा लागू करणार का? आमचा प्रश्न हेच आहे. तुम्ही जोपर्यंत स्पष्ट भूमिकेमधून सांगत नाही की बाबा हे कायदा रद्द झाला आहे तोपर्यंत वाहतूक संघटना संयुक्त महासंघ जे भूमिका घेतलेली आहे की चार तारखेपर्यंत बंद असणार ते भूमिकेवर ठाम आहे आणि चार तारखेपासून जे निर्णय येईल ते आपण बघू.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.